आज पोलिसांनी न्याय हजर केलेल्या आरोपींची व्ही सीद्वारे कोर्टापुढे त्यांना हजर करण्यात आलं आणि पोलिसांनी त्यांची न्यायालयीन कोठडीची मागणी कोर्टाला केलेली होती. तूर्त त्यांना पोलीस कस्टडीची गरज नाही म्हणून आज न्यायालयीन कोठडीची त्यांनी मागणी केली. पुढील तपासात कधी गरज जर पडली तर पुन्हा एकदा पी सी आर घेण्याचा अधिकार अबाधित ठेवून त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली. सन्मान्य न्यायालयाने ती मंजूर केलेली आहे.
किती दिवसाची कोठडी देण्यात आली?
चौदा दिवस मॅजिस्ट्रेट चौदा दिवस.
पण स- असं म्हणायचं का की अ, तूर्त प्राथमिक स्वरूपाचा जो काही तपास होता तो आता सीआयडीकडे संपलेला आहे?
नाही, तसं असं तपास संपलेला असं म्हणता येत नाही, पण आज मितीला त्यांना कस्टडी नको एवढंच.
आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवलं जाणार का एकत्र ठेवलं जाणार?
हो, वेगवेगळं ठेव. आता काही आरोपी माजलगावला आहेत, काही आरोपी गेवराईला आहेत.
त्यांना
मात्र आता न्यायालयीन न्यायालयीन कोठडी सुनावल्याच्या नंतर वेगवेगळ्या जेलमध्ये
नाही, ते नाही सांगू शकत. ते ते पोलीस प्रशासनाचा किंवा जेल प्रशासनाचा तो विषय.
नवीन काही तपासात
नवीन नाही, नवीन काही नाही.
आरोपीच्या वकिलांनी देखील एक मागणी केलेली आहे, ती कुठली होती आणि त्यांचं काय म्हणणं होतं?
नाही, आरोपी वगैरे काय मागणी केली नाही. म्हणजे मी जिथपर्यंत तिथं होतो तोपर्यंत त्यांची काय मागणी नव्हती. त्यांनी एवढं म्हणाले की आम्हाला आरोपीला बोलण्याची संधी द्या, ती न्यायालयाने म्हणून त्यांना संधी दिलेली आहे.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जी झाली ती
हा, हा, येस, येस.
म्हणजे सर-
सुरक्षेच्या कारणास्तव झाली का इतर कारणास्तव?
आता ते जेल प्रशासनाचा विषय आहे, त्याच्याबद्दल मी नाही मत व्यक्त करू.
सर, म्हणजे पंधरा दिवसात काहीच, पोलीस-
मात्र जी सुनावणी झाली ती व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे झाली, ती नेमकी अ, सुरक्षेच्या कारणामुळे काय कशामुळे?
हो, हो. हा, सुरक्षित, निश्चित सुरक्षित.
सर, अ, ह्याच्यामध्ये अ, सुनावणी होती ती मोक्काच्या अंतर्गत होती की
म्हणजे ह्या पंधरा दिवसात सर तपासात काहीच हाती आलं
नाही नाही, सर्व सर्व हो हो Yes yes.
मोक्का आणि हत्या दोन्हीमधली दोन्हीमधली होती.
आता आरोपी अप्लिकेशन करू शकतात बेलसाठी?
आता तो त्यांच्या चॉईस आहे, कधी अर्ज करायचा तो त्यांचा अधिकाराचा भाग आहे.
पण करू शकतात.
तो त्यांचा अधिकाराचा भाग आहे.
म्हणजे पुन्हा जर अर्ज केला, पुन्हा जशी विनंती केली तर पुन्हा police custody मिळू शकते.
मिळू शकते.
म्हणजे अ, आता जी न्यायालयीन कोठडी आहे ती मोका अ,
सर्व सहाशे सदोतीस चोवीस.
Okay.
Yes, okay.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.